एवढे कैदी बघून मीच आश्चर्यचकित झालो. आणि कोण म्हणतं फोटोग्राफर एफर्ट घेत नाहीत, यांचं बघा आता सिनेमॅटोग्राफी चालू आहे यांची दादाची. तर सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे आणि आपण साधी सुधी महाराजांची पूजा केलेली आहे, जमल अशी आपल्याला. तर आता या जायचे दुपारनंतर शूटला, तर घेऊयात थोडंफार आवरून, थोडं एडिटिंगचं काम आहे ते पण करून घेऊयात आणि डेटा ट्रान्सफर पण करायचा आहे जे आता मध्ये आधी शूट केले त्यांचे. तर चल आधी घेतो नाश्ता करून आणि मग करूयात आम्हाला कामाला सुरुवात मग आजची. तर नाश्ता वगैरे झाला आहे. तर मग असे आवरलं होतं, आरती करायची राहिली होती महाराजांची, कारण एक क्लायंट येणार होतं त्यामुळं जरा बोलायला वेळ लागेल म्हणून म्हटलं आरती नंतर कराल. तर महाराजांची आरती घेतो उरकून आणि मग जायचे मला शूटला दुपारी एक दोन तीन वाजता. चला घेतो आरती उरकून. तर आज गुरुवार होता, म्हटलं महाराजांचं दर्शन घ्यावं, पण थोडा उशीर झाला आहे. तर आता झालंय मंदिर बंद आपल्या वरचं मठ चैतन्यनगरचं विश्रामधाम. आणि काय आता चला बाहेरनं दर्शन घेतलं, आधी निघालो. आता पूजेचं सामान बऱ्यापैकी सर्व संपलंच होतं, अष्टगंध वगैरे तेल वगैरे सर्व. तर म्हटलं आता घ्यावं पूजेचं सामान आणि मठाच्या इथं घेतलं पूजेचं सामान आणि आता निघाली. आज गुरुवार पण येईन, मग वनिताला करायची असते संध्याकाळी पूजा, पूजा मांडायची असते, मग तिला यायला होतो वेळ. मग म्हटलं त्याला पूजेचं सामान पण तिथेही घेऊ, ते सामान घेतलं पूजेचं, निघालो आता. तर आता मग आता निघायचं शूटला, जवळच जायचंय. जर्किन वगैरे घेतो कारण संध्याकाळी भरपूर थंडी असणार आहे असा अंदाज मला वाटतोय. आता निघालो मी शूटला. आधी जाता जाता पेट्रोल भरूयात, चहा घेऊ मस्तपैकी गरम गरम कुठंतरी, मग निघूयात आपण. चल आता गाडीच्या पोटात पेट्रोल गेलं, आता आपल्या पोटात जरासा चहा पाडू घेऊयात आणि मग निघूयात आता शूटला. आता गरमागरम घेऊयात चहा. चला काय आला गरमागरम चहा एकदम कडक कडक थंडीमध्ये. थंडी एवढी की लगेच चहा गार होतोय. आता गरमागरम चहा आहे पण लगेच गार झाला. तर लोकेशनला आपण पोहोचलोय आता. अजून ते इथं साफसफाई चालली, आवरावरी चालली. बघू आता किती वेळ लागतोय, त्याच्यानंतर ठरवू काय करायचं काय नाही. फोटोग्राफर पण नाही आला त्याचा शूट, तो आल्यावर बघूयात मग आता. तर आता काय इथं बसून मला एक तास झालेला आहे आणि वरात माझ्या मते चालू होईल सहा वाजता, सहा साडेसहाला. तर सेटअप तर खूप छान आहे, फक्त फोटोग्राफरने मला बरंच आधी बोलून ठेवले, बरेच म्हणजे बरेच तीन तास तरी आधी बोलून ठेवलेले. तर बघू बसू आता, काय दुसरं काय काम नाही आता आपल्याला. आता शूटसाठी आम्ही गेलो होतो आतमध्ये, रूमचं रेडी झालं म्हणून. तर इथं केटरिंगवाल्यांचे कपडे एवढे भारी आहेत ना की असं वाटलं की सगळे कैदीच पकडून आणलेत की काय, एकदम असे कैद्यांसारखेच कपडे आहेत सगळ्यांचे. असलं आश्चर्य वाटलं, आईला कैदी आले का काय म्हणतं सर्वजण इथं.
एवढे कैदी बघून मीच आश्चर्यचकित झालो. की कोण म्हणतं फोटोग्राफर एफर्ट घेत नाहीत. यांचं बघा आता सिनेमॅटोग्राफी चालू आहे यांची दादाची. गेटिंग रेडीसाठी जे काय आउटफिट आहे त्याचं शूट चालू आहे. आणि बघा दोघांचे कष्ट, फोटोग्राफर आणि सिनेमॅटोग्राफर आपले दोघं पण चालू आहे त्यांचं काम मस्तपैकी. चला तर मग शूटला झाली सुरुवात. आता घेऊयात आपण लेआउट. आता किती आता बाकीचं तर रेडी होणार आहे यांचं. आता अजून तर बरंच डेकोरेशन चालूच आहे चालूच आहे. तर घेऊयात आधी लेआउट जेवढं काय झालंय ते. चल आता दुपारपेक्षा संध्याकाळी सेटअप भारी दिसतोय, बघू शकतो किती मस्त सेटअप दिसतोय, छान केलेलं आहे सेटअप. तर आता नवरदेवाची एंट्री झालेली आहे, आता त्याची पूजा चालू आहे कसली तरी, करूया शूट आपण पण. चला मग नेहमीप्रमाणे झालाय उशीर, आता नुसती धावपळ चालू झालेली आहे. आता विनाकारणच धावपळ आहे, काही संबंध नाही आहे. पण चला आता चाललंय तसं घ्यायचं शूट, दुसरं काय करू शकत नाही आपण. चला आता विधीला झालाय उशीर आणि मग यांचे गुरुजी असले चिडलेत की काय विचारायला नको, माईकवरनं सगळ्यांना झापायला लागले, फुल चिडले महाराज. आता काय खरं नाही. मग काय गडबड काही गडबडी झाली कपलची एंट्री आणि झाली फोटोग्राफर, सर्व फोटोग्राफरची नुसतीच धावपळ. आता बघूयात पुढं काय काय चालतंय. आता काय लग्न पार पडले टायमिंगवर नाही पण झालं थोडंफार. आणि आपले जुने लोक भेटले इथं, जुनं किराणा मालाचं दुकान होतं, त्याचे शेट म्हणजे साधारण पंच्याण्णव शहाण्णव दोन हजारपर्यंतचे जे मालक होते. तर राजस्थानी लग्न ते लोक भेटले आपल्याला, जुने आपल्या सोसायटीत राहणारे. बा हां भेटून भारी वाटलं त्यांना. आणि आता बघूयात, घेऊयात जेवून, आता बराच वेळ झाला. चला तर इथला शूट उरकलंय आणि अजून थोडीशी विधी आहे त्यांचे रात्री. मला तर काय आता अकरा बारा वाजेपर्यंत सांगितलं होतं, मला सकाळी उद्या दुसरं शूट आहे. तर मग आता इथनं निघालोय, तर चला जाऊयात आता लवकर घरी आणि आराम करूयात. तर पोचलोय घरी. तर आता रुद्राला आली झोप, आता रुद्र झोपतोय. खरं खरं अरे बापरे कसला झोपतोय, मोबाईल हेडफोन बिडफोन घेऊन बसलाय आणि हा कसला झोपतोय तेव्हा आता तो आणि त्याचा टॅब आता एवढंच चालू आहे सध्या. पण अभ्यास पण करतो त्या टॅबवर, तो भरपूर अभ्यास करतो त्या टॅबवर, मी बघत असतो. कारण स्कूलला भरपूर सुट्ट्या होतात ना, मग ते मागून घ्यावं लागतं, मग तो त्याच्यावर अभ्यास करतो. असं बघतोय.